छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती माथेरान शहरात अक्षय तृतीया या दिवशी साजरी केली जाते. शिवसेना शहर शाखेचे वतीने शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, शहर संघटक मनोज खेडकर आणि शहर महिला आघाडी संघटक संगीता जांभळे आणि शहर सचिव योगेश जाधव यांच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते. सकाळी श्रीराम चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज येथे प्रतिमा पूजन माजी नगराध्यक्ष अजय सावंत, मनोज खेडकर यांच्या हस्ते झाले. सायंकाळी झांज पथक, लेझिम पथक आणि ढोल ताशे यांच्या उपस्थितीत शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. माधवजी गार्डन येथून निघालेली मिरवणूक शहरात शेकडो लोकांच्या उपस्थितीत काढली गेली. शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नियोजनाखाली मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत घोड्यावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची वेशभूषा केलेले तरुण तसेच मावळे आणि महाराजांचे अष्टप्रधान मंडळ हे देखील घोड्यावर महाराजांच्या मागे पुढे घोड्यावर विराजमान होऊन सहभागी झाले होते. Karjat Live साठी नितीन पारदी, माथेरान, नेरळ.